देशातील लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी संपल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंचेचाळीस तासांच्या ध्यान धारणेस प्रारंभ केला. काल गुरुवारी संध्याकाळी Kanyakumari येथील विवेकानंद शिळा स्मारक येथे मोदींनी ध्यानधारणेला सुरुवात केली आहे. ध्यानधारणेच्या काळात मोदी अन्न ग्रहण करणार नाहीत असे सांगण्यात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल संध्याकाळी तमिळनाडूत आले. स्वामी विवेकानंद यांनी तपश्चर्या केली, त्याच Kanyakumari येथील शिळेवर मोदी यांची ध्यानधारणा सुरू आहे. पंतप्रधान मोदी यांनी संध्याकाळी पावणे सात वाजता ध्यान साधनेला सुरुवात केली. पंचेचाळीस तास ते ध्यानावस्थेत राहणार आहेत. या कालावधीत ते अन्नाच्या कणालाही हात लावणार नाहीत. नारळ पाणी, फळांचा रस व काही पातळ पदार्थ ते ग्रहण करतील. या काळात ते ध्यान कक्षातून बाहेर येणार नाहीत. ते पंचेचाळीस तास मौन पाळणार आहेत. ध्यान साधना करण्यापूर्वी त्यांनी भगवती अम्मन मंदिरात जाऊन दर्शन घेतलं आणि पूजा अर्चना केली. जवळपास दोन दिवस ते ध्यानमग्न अवस्थेत राहणार आहेत. एक जूनला ते ध्यान साधनेतून बाहेर येतील. त्यानंतर ते संत तिरुवल्लूर यांच्या प्रतिमेचं दर्शन घेतील. विवेकानंद शिळा स्मारक समुद्रात आहे. मोदी पंचेचाळीस तास या बेटावर थांबणार असल्याने या ठिकाणी मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. या ठिकाणी सुमारे दोन हजार पोलीस कर्मचारी व अधिकारी तैनात करण्यात आले आहेत. तसेच भारतीय तटरक्षक दल आणि नौदलाचे जवानही तैनात करण्यात आले आहे. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी मोदी केदारनाथ गुहेत ध्यान साधनेला बसले होते. येत्या एक तारखेला लोकसभा निवडणुकीचा सातवा आणि शेवटचा टप्पा संपत आहे. त्यानंतर चार जून रोजी निकाल लागणार आहे. त्यामुळे या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. पुन्हा देशात भाजपची सत्ता येणार की काँग्रेसला संधी मिळणार याकडे संपूर्ण जगाचे लक्ष लागले आहे.